महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TAIT दोन हजार पंचवीस तिसरी टेट याबद्दल पाहू शकता. शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक अर्हता याबाबतची महत्त्वाचे अपडेट सूचनापत्रक जारी करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TAIT दोन हजार पंचवीससाठी पाहू शकता. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TAIT दोन हजार पंचवीस या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेसोबतची पाहू शकता परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT दोन हजार पंचवीस परीक्षेच्या प्रविष्ट होण्याबाबत सुधारित तरतूद शासन शुद्धीपत्रक क्रमांक दोन हजार बावीस यानुसार करण्यात आली आहे. दोन मे दोन हजार पंचवीस अन्वये जाहीर करण्यात आली आहे. सुधारित तरतुदीनुसार पाहू शकता शासन अन्वये शिक्षक निवडीकरता आवश्यक किमान शैक्षणिक अर्हता व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र राहतील. त्याचप्रमाणे पाहू शकता शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र राहतील. परंतु शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाणार नाही व पर्यायाने त्यांचा निकाल जो आहे हा राखून ठेवण्यात येईल. अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यांच्याजवळील संधीत पाहू शकता त्यांच्या जवळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व त्यांचं अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिन्याच्या कालावधीमध्ये सादर करणे अनिवार्य आहे. या मुदतीत असे गुणपत्रक या पाहू शकता व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर न केल्यास शिक शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी करता पाहू शकता चाचणीतील गुणांच्या आधारे त्यांचा शिक्षक पदभरतीसाठीचा दावा हा ग्राह्य धरला जाणार नाहीये. विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवाराने सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण व या गुणांनुसार त्यांची निकाल हा स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवारही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT दोन हजार पंचवीसचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतील.
याबाबतच्या सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर तांत्रिक बाबींची पूर्तता झाल्यावर जाहीर करण्यात येतील आणि त्यानुसार पात्र विद्यार्थ्यांनी आवेदनपत्र भरण्याची कार्यवाही करायची आहे. म्हणजे महत्त्वाचे अपडेट जी शैक्षणिक पात्रता आहे, व्यावसायिक अहर्ता या संदर्भात पाहू शकता. शेवटच्या वर्षामध्ये, शेवटच्या सत्रामध्ये असलेले किंवा शेवटच्या सत्राची परीक्षा देणारे जे उमेदवार आहेत ते सुद्धा यासाठी अर्ज करू शकतात. परंतु निकाल लागल्यानंतर एक महिन्याच्या आत तर त्यांचं जे प्रमाणपत्र आहे, सर्टिफिकेट, ते सबमिट करणं आवश्यक आहे. त्यानंतरच त्यांचा निकाल जो आहे हा स्वतंत्रपणे जाहीर केला जाईल. अशा पद्धतीने हे महत्त्वाचे अपडेट आहे. अशा उमेदवारांसाठी सुद्धा आता एक संधी निर्माण झालेली आहे. जे उमेदवार या अगोदर अर्ज करू शकत नव्हते ते उमेदवार आता अर्ज करू शकतात. फक्त निकालासाठी त्यांना त्यांचं जे डॉक्युमेंट आहेत ते सबमिट करणं आवश्यक असेल. त्या पद्धतीने ही नवीन अपडेट आलेली आहे. चेक करू शकता, अधिकृत संकेतस्थळावर आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकलेली आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर या संदर्भातल्या पुढच्या अशा सगळ्याच महत्त्वाच्या ज्या अपडेट्स आहेत ह्या सगळ्या सगळ्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.